अरे आलात का तुम्ही? तर काय आहे, सवय लागली ना स्मार्टफोन हातात आला की ट्विटर, फेसबुक, व्हॉट्सअप चेक करायची. सहज ट्विटर बघत होतो. बदलापूरला जे काही घडलं आहे 2-3 दिवसापूर्वी आणि त्यानंतर जो उद्रेक झाला, त्या उद्रेकावर आपल्या मामूंनी ट्विट केलं आहे. मामू म्हणजे माजी मुख्यमंत्री आपले, office of Uddhav Thackeray, Uddhav Balasaheb Thackeray. Tweet काय आहे, तक्रारीची दखल वेळीच घेतली असती तर एवढा उद्रेक झाला नसता भाऊ. खरं आहे, तक्रारीची वेळीच दखल घेणं गरजेचं असतं. कुठलीही तक्रार असू द्या, त्याची वेळीच दखल घेतली गेली तर पुढचे सगळे उद्रेक टाळतात. आता ह्या त्यांच्या ट्विटला एक असं सडेतोड उत्तर आलेलं आहे आणि ते उत्तर दिलं आहे आमच्या भगिनी डॉक्टर swapna_patkar यांनी. तुम्ही माझ्या तक्रारींची दखल का नाही घेतली? तुमच्या माणसांनी स्त्रियांचा अपमान केला तर तो चालतो का? याचे उत्तर देणार का? आणि त्यानंतर त्यांनी जी ऑडिओ क्लिप आहे, जी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती, ती त्यात खाली ट्विट केलेली आहे. ती ऑडिओ क्लिपही मी तुम्हाला ऐकवतो, ऐका.
ए भोसडीचे गाबास मादरचोत, फोन ठेव, फोन ठेव.
का का?
फोन मादरचोत, फोन ठेव.
नाही नाही, असं का पण How can you forget Hayat?
शहाणपणा करायचा नाही. फोन ठेव. ए चला, अरे गप मादरचोत, तुझ्या आईची गाण साली भोसडीची मादरचोत, मला शिकवते का तू? ऐकून घेतो म्हणून मादरचोत, तू काय समजतेस का मला? माझ्या नादाला लागायचं नाही, तुला परत सांगतो मी. हे चेक करून ठेव.
कोण?
You record कर हे.
I don't call you only. I am not interested in talking to you.
You हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा. तुला जा तिकडे जा मादरचोत साली.
I am not you ना, that's why.
ए चल्या मादरचोत साली, खोटं बोलतो मला. माझी कॉलर पकडते का साली? माझी कॉलर पकडते, लायकी आहे का तुझी भेंचोत?
आहे.
ए चले मादरचोत, ही लायकी तुला दाखवून थांब जरा, थोडे दिवस थांब. I will show your लायकी.
हो, मला माहिती आहे. I know your plan.
I will show your लायकी. You wait and watch now.
I know your plan.
तू ज्या पद्धतीला, अरे ते भेंचोत, चले चोप साली मादरचोत.
Do it.
तुला
Please go ahead.
Respect म्हणून मी नीट बोलतोय. आणि मला लँडचे कागद नीट ट्रान्सफर करायचे. Either you transfer Sujit name or my name.
पाहिलं मित्र, sanjay raut Shiv Sena नेते, जे शिवसेनेच्या उबाठा गटाचे नेते आणि जो काही जगन्मान्य वर्तमानपत्र ज्याला म्हणतो आपण सामना, त्या सामनाचे हे विश्वप्रवक्ते म्हणवले जाणारे संपादक, कार्यकारी संपादक.
आता या संपादकांनी कुठल्या महिलेशी कसं वागावं, कसं बोलावं, कुठले शब्द वापरावेत, कुठल्या भाषेत तिचा विनयभंग करावा, हे त्यांचं त्यांनी ठरवायचं. आणि त्याबद्दल त्या महिलेला जर वाईट वाटलं, तिला अपमानित झाल्यासारखं वाटलं, तिचा विनयभंग झाला आणि तिने जर पोलीस तक्रार केली तर त्या पोलीस तक्रारीची आजवर कुठलीच दखल घेतली जात नाही. अजूनही पोलीस फक्त ह्याची शहानिशा करतायत की तो आवाज संजय राऊतांचा आहे का. पुन्हा पुन्हा ऐका, पुन्हा पुन्हा ऐका ती क्लिप, थोडं मागे जा, रिव्हर्स करा व्हिडिओ आणि तो पुन्हा आवाज ऐका. सर्वसामान्य माणूसही सांगू शकेल की तो आवाज संजय राऊतांचा आहे, कारण तो आम्हाला दिवस रात्र आमच्या कानी कपाळी तो सकाळी 9च्या भोंग्यातून येतो, नंतर मध्ये दुपारी 3-3:30ला येतो, सकाळचा नाश्ता, दुपारचा चहा, रात्रीचं भोजन आणि त्यासोबत संजय राऊतांचं भजन, हे आता मराठी माणसाला नित्याचं झालेलं आहे. आणि त्यांचा आवाज या जन्मी तरी मराठी माणूस विसरू शकणार नाही. मग पोलिसांना, फॉरेन्सिकवाल्यांना या क्लिपमधला, या ऑडिओ क्लिपमधला आवाज संजय राऊतांचा आहे की नाही हे ठरवायला इतके दिवस लागतात. दिवस कसले, वर्ष लोटली हो. तक्रारींची वेळेवर दखल घेतली गेली तर पुढचे अनर्थ, उद्रेक सारंच टळतं. तसं इथे झालेलं नाही ना. आज उबाठा ज्या पद्धतीनं त्यांच्या स्टाईलनं टोमणा मारतायत की तक्रारीची वेळेवर दखल घेतली असती तर उद्रेक टळला असता, हेच तुम्हालाही लागू होत होतं. तेव्हा मुख्यमंत्री होतात तुम्ही आणि एक मुख्यमंत्री म्हणून, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून एका बहिणीनं तुमच्याकडे आर्जव केलं होतं की बघा तुमच्या पक्षातला एक जबाबदार नेता कुठल्या पातळीवर जाऊन, कुठल्या थराला जाऊन माझ्याशी बोलतोय, मला धमक्या देतोय, माझं चारित्र्य हनन होईल इतक्या खालच्या पातळीवर जाऊन शिव्या देतोय आणि त्यावर तुम्ही कारवाई करत नाही, तुम्ही त्याच्या गळ्यात गळे घालून फिरता. हा तुमचा तारणहार, म्हणजे हा महाविकास आघाडीचा शिल्पकार ठरलेला हा नेता आहे sanjay raut. त्यामुळे त्याच्याबद्दल काही बोललेलं कोणी खपवून घेत नाही किंवा कोणी त्याच्या विरोधात काही तक्रार केली तर त्या तक्रारींना कोणी तडीस नेत नाही. सरकार बदललं 2022 साली, नवे मुख्यमंत्री आले, नवे उपमुख्यमंत्री आले, त्यांच्याकडेच गृहमंत्रालयाचा कारभार आहे. या गृहमंत्र्यांना ही जी कोणी बहीण आहे डॉक्टर swapna_patkar, ती आपला भाऊच मानते, कारण तिच्या बोलण्यात सातत्याने उल्लेख होतो देवाभाऊ देवाभाऊ. पण हे देवाभाऊही हिच्या त्या न बांधलेल्या राखीला धावून येऊ शकत नाही, ते त्यांचं कर्तव्य करू शकत नाही. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत सगळ्यांनाच भाऊबीज मिळते आहे किंवा रक्षाबंधनाचं जे काही एक गिफ्ट आहे ते मिळतं आहे. मग अशा कित्येक बहिणी आहेत महाराष्ट्रात आज ज्या उपेक्षित आहेत, त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे, तो न्याय मिळत नाही आहे.
हे सत्तेत बसलेले दोघेही भाऊ त्या बहिणींना न्याय देऊ शकत नाही आहेत. या बहिणींना आधी न्याय द्यायला हवा. काही लोक उद्वेगानं बोलतात, तुमच्या 1,500ने काय होणार? खरं आहे, तुमच्या 1,500ने काय होणार? इथे लाख मोलाच्या बहिणींची इज्जत आबरू अशी कोणीतरी येऊन चव्हाट्यावर मांडतोय, त्यांना आधी गजाआड करा, हेच फार महत्त्वाचं आहे. मित्रो, या सगळ्या एकंदर घटनेच्या पार्श्वभूमीवर म्हणजे बदलापूरला जे घडलं आहे, त्यानंतर जो उद्रेक घडला असं दाखवण्यात आलं आहे, हे सगळं सगळं एक प्रकारचं कटकारस्थान रचलं जातं आहे. त्यात सामान्य माणसाला गोवून त्याला कसं त्याच्या भक्ष्यस्थानी पाडायचं हेच एकमेव लक्ष आहे. आणि नंतर त्या पिचलेल्या, मोडलेल्या, जखमी झालेल्या त्याच मराठी माणसाचं मत मागायला हे उजळ मात्यानं पुढच्या 2 महिन्यात फिरणार आहेत. हा सगळा जो काही बनाव चालू आहे तो मतदानासाठी आहे, एवढं लक्षात घ्या. आणि ह्या अशा ज्या घटना घडून गेल्यात पूर्वी, ज्याचं लोकांना विस्मरण होत चाललं आहे, ते पुन्हा कुठेतरी आठवण करून देण्याचं काम ती बिचारी एक बहीण करते. त्या बहिणीच्या पाठी भले सत्ताधारी नाही उभे राहिले तरी महाराष्ट्रातला तिचा मांडलेला भाऊ जो 12 करोड या जनतेमध्ये पसरलेला आहे, त्याने तरी स्वयंस्फूर्तीनं उभं राहायला हवं, एवढीच विनंती करतो. तूर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.